दिनांक अठ्ठावीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सकाळी आठ वाजून सेहेचाळीस मिनिटांनी महाराष्ट्राच्या राजकारणातील एक खंबीर, स्पष्टवक्ते आणि कणखर नेतृत्व, राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते तथा महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री कैलासवासी अजितदादा पवार यांचे विमान अपघातात दुर्दैवी निधन झाल्याची धक्कादायक बातमी समोर आली. ही बातमी समजताच केवळ महाराष्ट्रातच नव्हे, तर संपूर्ण देशभरात शोककळा पसरली. अजितदादा पवार यांच्या कार्यशैलीचा ठसा ज्या ज्या क्षेत्रात उमटला होता, त्या प्रत्येक घटकाला हा मोठा धक्का होता. कामाचा झपाटा, निर्णय क्षमता, शिस्तबद्ध प्रशासन, आक्रमक नेतृत्व आणि आधुनिक राजकीय दृष्टिकोन ही त्यांची ओळख होती. अजितदादा केवळ राष्ट्रवादी काँग्रेसमध्येच नव्हे, तर महाराष्ट्रातील सर्वच राजकीय पक्षांमध्ये आदराने पाहिले जाणारे नेतृत्व होते. विरोधकांमध्येही त्यांचा दबदबा होता. त्यांच्या नेतृत्वाखाली काम करणारा मोठा कार्यकर्ता वर्ग आज अनाथ झाल्याची भावना सर्वत्र दिसून येत आहे. या पार्श्वभूमीवर कोलाड नाक्यावरील तटकरे कॉम्प्लेक्स येथे शोकसभा आयोजित करण्यात आली. या शोकसभेस सर्वपक्षीय नेते, विविध समाज घटकांचे प्रतिनिधी तसेच तळागाळातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थितांनी अजितदादांच्या आठवणींना उजाळा देत त्यांच्या कार्याबद्दल चार शब्द बोलून भावपूर्ण आदरांजली वाहिली. यावेळी सकल हिंदू समाज कोलाड पंचक्रोशी संघटनेच्या वतीनेही कैलासवासी अजितदादा पवार यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. अजितदादांसारखी व्यक्तिमत्वे पुन्हा जन्माला येत नाहीत. त्यांच्या जाण्याने निर्माण झालेली पोकळी कधीही भरून निघणार नाही, अशी भावना उपस्थित नागरिकांनी व्यक्त केली. ईश्वर त्यांच्या कुटुंब कुटुंबियांना या दुःखातून सावरण्याची शक्ती देवो आणि त्यांच्या आत्म्यास चिरशांती लाभो, अशी सामूहिक प्रार्थना यावेळी करण्यात आली. शेवटी उपस्थितांनी भावना व्यक्त करत सांगितले की, त्यांना खरी श्रद्धांजली तेव्हाच निर्माण होईल, जेव्हा त्यांच्या स्पष्टवक्तेपणाचा, प्रामाणिकपणाचा, भेदभाव न करणाऱ्या नेतृत्वाचा वारसा पुर आपण पुढे नेऊ. पुनश्च कैलासवासी अजितदादा पवार यांना भावपूर्ण श्रद्धांजली.
श्री गुरुवे नमः. आजचा दिवस भारतवासियांसाठी, महाराष्ट्रासाठी अत्यंत खेदाचा आणि दुःखाचा दिवस आहे, कारण महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री पवार दादा, अजितदादा पवार, खरंच दादा या शब्दामध्ये दादा आहे हे दाखवून दिलं होतं त्यांनी.
राजकारण बाजूला ठेवून समाजकारण करत असताना हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी राजांचा स्वराज्य रथयात्रा उत्सवानिमित्त अनेक कार्यक्रम पार पडले आणि त्या कार्यक्रमामध्ये आम्हाला जाणीव झाली. तेव्हा मी बोलत होतो प्रत्येक वेळेला की दादा हे असं पाहिजे, ते तसं पाहिजे, पण जेव्हा जे करायचं आहे ना त्यावेळी पक्ष बाजूला, पण समाजसेवा आणि जे राष्ट्राला हितकारक आहे ते करणं माझं आद्य कर्तव्य आहे याची जाणीव ज्यावेळी करून दिली तेव्हा खऱ्या अर्थाने सांगितलं की पक्षापेक्षा माणूस मोठा असतो याची जाणीव आज अख्ख्या महाराष्ट्रात दिसते आहे. मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री होण्याचा मान सर्वात जास्त हॅट्रिक जर मारले असेल तर ते दादानी आणि महाराष्ट्राचे अर्थ खाते ज्यांनी सांभाळलं असे दादा, संपूर्ण महाराष्ट्रावरती अत्यंत प्रेम करणारे दादा निघून गेल्यानंतर मी अखिल भारतीय वीरशैव लिंगायत महासंघ, वीरशैव माहेश्वर मंडळ रोहा, सुधागड, रायगड, त्याचप्रमाणे सकल हिंदू समाज कोलाट पंचक्रोशी, कारण मी आजही सांगतो इथे आपण ज्या माणसाला श्रद्धांजली व्हायला आलो आहेत तो पक्ष म्हणून नसतोय, तर त्या माणसाची कारकिर्दी खूप महत्वाची असते. का लोक एवढी चपल्या झिजवतात आज इथे? मरावे परी कीर्ती रूपे उरावे ही कीर्ती आहे दादांची. आणि पवार कुटुंबांना आणि समस्त राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना या दुःखातून सावरण्याची बलबुद्धी प्राप्त हो अशी मंगल प्रार्थना करते. कृपया आपल्या सर्वांनी आपल्या पायातल्या पादत्राणे काढून ठेवायचे.